मुरबाड तालुक्यातील असोसे गावात अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त ग्रामस्थ मंडळ असोसे तसेच तरुण मित्र मंडळ असोसे यांच्या माध्यमातून सोहळा हिंदू अस्मितेचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस असोसे गावातील श्रीरामाच्या मंदिरात विविध प्रकारचे कार्यक्रम दिवसभरात संपन्न झाले. त्यामध्ये सकाळी गावातील सर्व महिला, पुरुष, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, तरुण यांनी एकत्र येत गावाची सुंदर अशा प्रकारची सजावट आणि स्वच्छता केली. तसेच मुरबाड तालुक्यातील आणि ठाणे जिल्ह्यातील सर्वाधिक रामजप म्हणजेच तब्बल 1 लाख रामजप करण्याची सेवा ग्रामस्थ मंडळ असोसे यांनी दिली. तसेच अभिषेक, रामरक्षा, आरती, प्रसाद, भजन, कीर्तन आदी कार्यक्रमही यावेळी संपन्न झाले. यावेळी अभिषेक करण्याचा मान या गावातील युवा नेतृत्व एकनाथ भावर्थे आणि त्यांची पत्नी प्राजक्ता यांना देण्यात आला होता. यावेळी श्रीराम मंदिरात सत्संग परिवाराचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संध्याकाळच्या सत्रात भव्य अशा प्रकारचा पालखी मिरवणूक सोहळा संपन्न झाला. या पालखी सोहळ्यात प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामय्या, बजरंगबली यांची प्रतिमा साकारण्यात आली होती. संध्याकाळी हरिपाठाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर स्वाध्याय परिवाराचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वांसाठी यावेळी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी महाभोजनाच्या कार्यक्रमाचा 1000 लोकांनी लाभ घेतला. हरिभक्ती पारायण श्रीराम महाराज भोजगे राहणार शहापूर यांचे कीर्तन सेवा यावेळी आयोजित करण्यात आली. या कीर्तन सेवेसाठी मोठ्या संख्येने वारकरी आणि भाविक भक्त, श्रीराम भक्त उपस्थित होते. यावेळी संपूर्ण गावामध्ये प्रत्येक घरासमोर रांगोळी रेखाटण्यात आली होती. संध्याकाळी संपूर्ण गावामध्ये दिव्यांची रोषणाई निर्माण झाली होती. या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष चेतनसिंह पवार यांनी भेट दिली. या कार्यक्रमाला पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते भरत दळवी यांनी भेट देऊन गावकऱ्यांना शुभेच्छा दिल्या व त्यांच्या धार्मिक कार्याची आणि सेवेचे अभिनंदन केले. तसेच यावेळी भरत दळवी यांनी गावातील वाचनालयात मदतीचा हात दिला. यावेळी गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग, लहान लहान मुले सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गावाची एक वेगळी आध्यात्मिक संस्कृती यावेळी पाहायला मिळाली. या गावात दरवर्षी हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. या गावातील गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून येथे भव्य मंदिर उभारले आहे.
पंढरपूर आमुचे माहेर, आळंदी हे आमुचे द्वार, देहू आहे आमुचा गाव, विठ्ठल नामाला येथे भाव. आज मुरबाड तालुक्यातल्या असोसे गावामध्ये या हनुमंतरायांच्या मंदिरात सोहळा हिंदू अस्मितेचा अयोध्येमध्ये होणाऱ्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं अनेक प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्यासोबत या गावातल्या अनेक महिला आहेत, या गावातले सर्व पारमार्थिक धार्मिक मंडळी, वारकरी मंडळी आहेत, तरुण मंडळी आहेत. तुमच्या गावामध्ये आज मला वाटते 1 लाख रामजप करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे धार्मिक कार्याच्या बाबतीत आपल्या गावाचं नाव आघाडीवर आहे. या कार्यक्रमामध्ये तरुणांनी कशा प्रकारे सहभाग घेतला होता, आपल्या सोबत आहेत तरुण कार्यकर्ते एकनाथ भावार्थे, काय सांगाल?
जय श्रीराम. आज आमच्या असोसे गावामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून कार्यक्रमाची सुरुवात झाली. एक दिवस अगोदर म्हणजे 21 तारखेला गाव पूर्ण स्वच्छ करण्यात आलं. त्याच्यानंतर 22 तारखेला सकाळी 8 वाजता भटजींकडून कार्यक्रमाची आपली सुरुवात झाली आणि त्याच्यामध्ये आपण अभिषेक श्रीरामांचा अभिषेक घातला गेला. त्याच्यानंतर आपण गणपती स्तोत्र, रामरक्षा, रामजप या रामजपामध्ये 1 लाख रामनाम आपण इथे गावकऱ्यांनी घेतलेलं आहे. आणि मला वाटतं तालुक्यातून सगळ्यात जास्त जयघोष हा असोसे गावामधून केला गेला असेल असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. आणि त्यानंतर रामरक्षा, आरती, महाप्रसाद दुपारचा. त्याच्यानंतर मग इथे सत्संग परिवाराचा एक वृद्धिनाथ बाबा सत्संग परिवार यांच्या माध्यमातून सत्संग 1 तासाचा सादर केला गेला. त्याच्यानंतर पालखी मिरवणूक आणि विशेष करून या पालखीचं विशेष असं होतं की त्यामध्ये प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मणराय आणि हनुमंतराया आणि त्यांच्या जोडीला शबरी असं एक पात्र मिरवणूक आपण गावामध्ये 3 तासांची मिरवणूक एक आपण गावामध्ये काढलेली आहे. त्याचबरोबर नंतर हरिपाठ मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण सर्व महिला, पुरुष, लहान मुलं यांनी सादर केलेला आहे. आणि आता आपण दीपोत्सवाचा कार्यक्रम पण इथे सादर केलेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ 250 ते 151 दिवे आपण इथे लावलेले आहेत. आणि आता आपण या पुढच्या स्वाध्याय परिवाराच्या केंद्राकडे वळणार आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी अनेक प्रकारचे धार्मिक कार्यक्रम झालेले आहेत. एकनाथ भावर्ते यांनी माहिती दिलेली आहे. खरं तर हे शेतकऱ्यांचं गाव आहे. असं म्हणतात की असोसे गावची भेंडी दुबईला जाते. आपण सुद्धा एक शेतकरी आहात, काय सांगाल?
आपण जर या असोसे गावाची जर ख्याती जर बघितली तर हा शेतकऱ्यांचा गाव आहे, कष्टकऱ्यांचा गाव आहे. या गावामध्ये आमच्या गावामध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आमची रामनवमी सालाबादप्रमाणे आम्ही साजरी करतो. परंतु जे अयोध्येला जे मोठं मंदिर आणि रामाचं जे प्राणप्रतिष्ठा सोहळा जो पार पडते, मग आमच्या गावाने एक ठरवलं का बाबा आपल्या गावामध्ये प्रभू रामचंद्राचं एक मोठं भव्य दिव्य मंदिर आहे, मग आपण का नाही आपल्या प्रभू रामचंद्राचं गावामध्ये एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम साजरा करावा. तर आमच्या गावामध्ये चांगल्या प्रकारे भजनी मंडळ आहे. हे आपल्या मुरबाड तालुक्यात नव्हे नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येकाला माहीत आहे. आणि त्याच्यामध्ये आमच्या गावामध्ये एक देवाच्या कृपेने एवढी मोठी एक ख्याती निर्माण झालेली आहे या भजनाच्या रूपांतरात. आपल्याला तर सर माहीत असेल तर हे चांगल्या प्रकारे आमच्या गावामध्ये अशी मंडळी एक साईचा भव्य भव्य दिव्य असं रूपात रेखाटन करणारे एक व्यक्ती आणि आमच्या गावामध्ये असे मृदुंगवादक, पालकरी आणि म्हणजे गायनाचार्य या प्रभू रामचंद्रांच्या याच्यामुळे साध्य झालेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये भव्यदिव्य कार्यक्रम या देवाच्या सानिध्यात मोठा उत्साहात साजरा पडलेला आहे.
शेतकऱ्यांचं आणि कलाकारांचं एक गाव आहे असं, आणि साईबाबांचं भजन मंडळ जे संपूर्ण महाराष्ट्रात सुप्रसिद्ध आहे, असे अनेक गायक मंडळी, वादक मंडळी, टाळकरी मंडळी या गावात आहेत. केवळ पुरुष मंडळी या कार्यक्रमात आज सहभागी झाली नाही, तर आपण बघू शकता अनेक महिला सुद्धा इथे पाठीमागे आहेत. या महिलांचे एक प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. महिलांचा सहभाग आज कसा या कार्यक्रमात होता, काय सांगशील?
पहिले तर जय श्रीराम. पहिले तर जय श्रीराम. कालपासून महिलांनी सहभाग घेतलेला होता इथे. गावाची एकदम स्वच्छता आणि गावात सुशोभीकरण केलं आणि आज सकाळपासूनच महिलांचा सहभाग होता. तसेच महिला बचत गट यांचा पण खूप सहभाग होता. तसेच युवती युवक यांचा सर्वांचा सहभाग होता. आम्ही सकाळपासून सकाळी सजावटही महिलांनी आणि युवकांनी मिळून केली. आम्ही सर्वांनी सजावटही आम्ही सर्व महिलांनी आणि युवक सर्वांनी गावकऱ्यांनी मिळून केली. आणि तसं झालं तर महिला प्रत्येक कार्यामध्ये कार्यरत असतातच.
सुंदर अशा रांगोळ्या या महिलांनी रेखाटलेल्या आहेत.
चपलपणे.
गावाचं पूर्ण सजावटीकरण, सुशोभीकरण करण्याचं काम सगळ्या महिलांनी केलेलं आहे. आपण बघू शकता पाठीमागे सुद्धा अनेक महिला आहेत की ज्यांनी आज या प्रभू रामचंद्राच्या सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. आपल्यासोबत गावातील काही ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यापैकी या गावचे पोलीस पाटील पांडुरंग महाराज खंडागळे आपल्या सोबत आहे. ज्येष्ठ वारकरी मंडळींचा सहभाग कसा होता आणि तरुणांनी पुढे काय करावं अशी काय इच्छा आहे तुमची?
श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने आमच्या असोसे गावामध्ये गेले 3 ते 4 दिवसापासून या ठिकाणी संपूर्ण गावकऱ्यांनी, संपूर्ण राम भक्तांनी या ठिकाणी अखंड मेहनत घेऊन एक संकल्प केला की आपल्या गावामध्ये सुद्धा अयोध्येमध्ये जसा कार्यक्रम होतो तसा कार्यक्रम आपल्या असोसे गावामध्ये साजरा झाला पाहिजे. आणि सर्वांनी मेहनत घेऊन अखंड उत्सुकतेने सकाळपासून एकही मनुष्य घरी गेला नाही एवढी त्यांनी मेहनत घेऊन अखंड हरिनामाचा गजर चाललेला आहे. आणि जवळजवळ 7 ते 8 वर्षे प्राणप्रतिष्ठा आपण स्वतः या ठिकाणी हजर होतो आणि आजही त्या सोहळ्याच्या निमित्ताने आपण या प्राणप्रतिष्ठाला या ठिकाणी हजर आहेत. आणि या ठिकाणी जो अखंड हरिनाम सप्ताह गेले 14 वर्ष जवळजवळ झालेले आहेत आमच्या असोसे गावामध्ये. असोसे गावामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे असं भजन तयार झालेलं आहे की उत्कृष्ट गायक, उत्कृष्ट वाद्यकाम करणारे सर्व भजन मंडळ ह्या ठिकाणी प्रेमाने, तसेच ही जे अखंड जी इमारत म्हणजे मंदिर उभारण्यात आलेलं आहे संपूर्ण स्वतःच्या वर्गणीमध्ये, अंगमेहनतीने, स्वखर्चामध्ये स्वतःच्या, आणि 30 ते 40 लाखापर्यंत हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. तेही 3 ते 4 महिन्यामध्ये एवढी लोकांनी मेहनत घेतली.
यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.